भारतातले सर्वसाधारण जे प्रदर्शन असतात प्रत्येक कंपन्यांच्या प्रॉडक्ट फक्त त्याचं त्यांचं डिस्प्ले असतात आणि एवढ्याने आता शेतकऱ्यांना पुरेसं नसतं म्हणून दहा वर्षापासून या संस्थेने असा विचार केला की आपण लाईव्ह डेमोन्स्ट्रेशन आपण इथं सुरू करू की जे मी परदेशात अमेरिकेत असताना लाईव्ह डेमोन्स्ट्रेशनचं प्रदर्शन त्यावेळी पाहिलं होतं आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा म्हणून आपण त्या संकल्पना ती धरून आपण इथं हे प्रदर्शन सुरू केलेलं आहे यंदाचं हे दहावं वर्ष आहे आणि पंधरा तारखेला आपलं या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन करून घेणार आहे औपचारिक उदाहरण करून उद्घाटन करून घेणार आहे पण शरद साहेबांच्या अध्यक्षेखाली हा अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेणार आहोत याला प्रमुख उपस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असतील त्यानंतर या राज्याचे कृषी मंत्री असतील त्यानंतर पशुसंवर्धन मंत्री असतील आणि बारामतीत क्रीडा संकुलाचं माणसं उद्घाटन आहे आणि त्यामुळे आम्ही क्रीडा मंत्र्यांनासुद्धा इथं आमंत्रित केलेलं आहे आणि हे उद्घाटन पंधरा तारखेला झाल्यानंतर सोळा तारखेपासून सकाळी सर्व शेतकऱ्यांसाठी राज्यातील बाहेरून येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी हे प्रदर्शन खुलं असेल आत्तापर्यंत आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रॉडक्ट असतील किंवा नवीन काही टेक्नॉलॉजी असेल ती आपण शेतकऱ्यांना दाखवत आलेलो आहे आणि गेल्या दहा वर्ष या कृषी प्रदर्शनासाठी उत्स्फूर्त शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आलेला आहे आता जग बदलत चाललेलं आहे नेहमी ही संस्था कायम नवीन काय टेक्नॉलॉजी काय असतील त्या सतत शेतकऱ्यांना दाखवत आलेली आहे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या संकल्पनेने जे आता बदलणार आहे खूप मोठ्या प्रमाणात जगात त्या बाबतीत संशोधन चाललेलं आहे त्यातले काही मला वाटतं प्रॅक्टिकल सुद्धा ह्या ए आय ए आय टेक्नॉलॉजी ती प्रॅक्टिकल स्वरूपातसुद्धा मोठ्या प्रमाणात वापरणं सुरू झालेलं आहे आणि त्याच पद्धतीने या कृषी क्षेत्रातसुद्धा ही ए आय टेक्नॉलॉजी आता येऊ घातलेली आहे यासाठी आमची सर्व टीम प्रतापराव पवार आणि ऑक्सफर्डचे गावकर गावकर साहेब असतील आणि मायक्रोसॉफ्ट या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नाने आपण जवळजवळ दीड ते दोन वर्ष इथे या संदर्भातले आपण प्रयोग के सुरू केलेले आहेत आणि त्याला आता दृश्यस्वरूप इथं दिसायला लागलेलं आहे आणि आपल्याला जास्ती करून ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे आणि ऊसाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी किंवा त्याची काही इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याकडे जास्त असल्यामुळे हो आपण ऊस पीक यावेळी घेतलेलं आहे कदाचित पुढच्या वेळी आपल्याला वेगवेगळ्या पिकातसुद्धा आपल्याला यात जावं लागणार आहे आणि ह्या जगाच्या बरोबर आपल्याला इथं राहावं लागणार आहे या ला हो यात ह्या या, ज्या टेक्नॉलॉजीमुळे आपण अपेक्षित आपण जे आहोत ते एकशे वीस टनाच्या दरम्यान आपल्याला ऊसाचं उत्पन्न मिळावं ही अपेक्षा आहे आणि यासाठी म्हणून आपण जो प्रोजेक्ट सुरू केला आहे तो एक हजार शेतकऱ्यांना आपण यात संपूर्ण सामावून घेतलेलं आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातून यात या, या संस्थेमार्फत म्हणजे मूळ मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड हे दोन सोबत असतील आणि त्यांच्या सहकार्यातनं आपण शेतकऱ्यांच्या मॅपिंग असेल न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल किंवा रोग पुरवणं असेल किंवा पिकाची हेल्थ असेल यानंतर जी माती असतील ते मातीच्या संदर्भातली हेल्थ असेल या संदर्भातलं हे सर्व आपण ह्या ए आयच्या मार्फत आपण बघ बघतोय आणि आपण तसे प्लॉट सुरू केलेले आहेत आणि त्याचा मला वाटतं पुढच्या वर्षी शेतकऱ्यांच्या दारात हा रिझल्ट दिसेल यंदा मात्र आपण इथं प्रात्यक्षासाठी आपण काही प्लॉट उपलब्ध केलेले आहेत आणि ते या प्रदर्शनात शेतकरी स्वतः येऊन बघतील सेंटर ऑफ एक्सलच्या ह्याच्यामार्फत आपण आय ओ टी ए आर व्ही आर यासारख्या ज्या व्हर्च्युअल रियालिटी आहेत ह्या डिसीज ओळखण्याच्या संदर्भातल्या सुद्धा टेक्नॉलॉजी आपण इथे शेतकऱ्यांना दा ठेवणार आहोत की जेणेकरून आता डिसीजसुद्धा हे आपल्या ए आयच्या मार्फत ओळखला जाईल की जो आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या स्वतःच्या अनुभवातनं तो कुठलाही रोग ओळखायचा आणि त्यानंतर औषध औषधोपचार तो सुरू करायचा आहे आणि मला एक खात्री की भविष्यात जे शेतकरी नेहमी म्हणतात की आम्हाला शेती परवडत नाही एकदा या टेक्नॉलॉजीमुळे मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न वाढल्यानंतर आणि आणि अशा वेळी कमी पाणी यात लागणार आहे यानंतर त्याचा जो खर्च आहे तुमचा खतांचा वगैरे हाही या, या टेक्नॉलॉजीच्या मार्फत कमी कमी येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना शेती परवडण्यासारखी होईल अशी आमची आशा आहे यानंतर आपण सर्व या परिसरातली फळझाडंसुद्धा आपण नवीन नवीन नवी आणलेली आहेत कारण खूप मोठ्या प्रमाणात आता जागतिक लेवलला म्हणजे भारत खरा फळफळाचा देश असला तरी खूप मोठ्या प्रमाणात बाहेरची फळं आपल्या देशात यायला लागलेली आहेत त्यामुळे आता आपल्याला आओकाडोसारखी फळं असतील आता काही प्लम पेअर किंवा लिची किंवा ह्या ही फळं आपण इथं दाखवलेली आहेत पण यापेक्षा मला असं वाटतं की आवकाड असेल लिची असेल किंवा ही बाकीची जी, जी फॅशन फ्रूट असेल खजूर ही जी पिकं आहेत ही पिकं आपल्याला इथं घेता येतील आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवलेलं आहे ले। त्यानंतर कट फ्लावरच्या बाबतीतसुद्धा फुलांच्या बाबतीतसुद्धा लोकांची मागणी खूप असते यामुळे यंदा आपण जर्मनीच्या काही कंपन्या आणलेल्या आहेत की जे शोभिवंत जे कट फ्लावर आहेत त्याच्या वेगवेगळ्या ज्या वरायटीत त्या इथं शेतकऱ्यांना आपण पाहण्यासाठी उपलब्ध उपलब्ध करून देणार आहोत त्यानंतर शेवंतीच्या एकोणतीस प्रकारची फुलशेती इथं आहे वेगवेगळ्या व्हरायटीत वेगवेगळ्या वेग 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 रंगीत आणि वेगवेगळे वेग वाण इथं आपण दाखवलेले आहेत यानंतर टॉमॅटो म्हणजे नुसतेच आपण हायब्रीड टॉमॅटो नाहीत ठेवलेले कारण जे देशी टॉमॅटो आहेत की जे देशी सुद्धा शेतकऱ्यांना लावायला पाहिजे तर त्याचे प्रात्यक्षिक आपण इथं एकोणतीस प्रकारचे टामॅटोच्या व्हरायटी आपण इथं ठेवलेले आहेत त्यानंतर केळीच्या बाबतीतसुद्धा काही निळी केळी असतील लाल केळी असतील किंवा ही प्रॉसेसिंगसाठी इथं वेगवेगळी केळी लागतात तर तीसुद्धा आपण इथं उपलब्ध केलेली आहेत यानंतर बाकीचे तर रेग्युलर आपण नेहमी दाखवतो की द्राक्ष असतील किंवा यावेळी सुद्धा आपण मुद्दाम ठेवलेली आहेत बाकी झुकिनी असेल काळा कांदा असेल चिया असेल करटोली असेल शुगर बीट असेल या या सुद्धा आपण थायलंडचा पेरू असेल ते सुद्धा इथं प्रात्यक्षिकं आपण केलेलं आहे काही शेतकरी असे विदर्भातले असतात ते म्हणतात आम्हाला जिरायत शेतीचं सुद्धा तुम्ही इथं प्रात्यक्षिका दाखवायला पाहिजे म्हणून आपण शेवटच्या भागात आपण ही जी इतर पिकं आहेत ज्वारी असेल किंवा अंतरपिकं असतील कारण आताला मधली जी स्पेस आहे दोन पिकांच्या मधली की जी पूर्वी पण आपण करत होतो की ज्वारीबरोबर आपण वेगवेगळी वेग पिकं घ्यायचो किंवा काही वेळा तुरीबरोबर बाजरी पण घ्यायचो तर अशा प्रकारचे इंटरक्रॉपिंग सिस्टीम आपण मोठ्या प्रमाणात केली पाहिजे आणि त्याचा उपयोग आपण अलीकडचा शेतकरी हा विसरला आहे तर त्याचीसुद्धा आपण प्रात्यक्षिक मोठ्या प्रमाणात जिरायत शेतीसाठी केलेली मग त्यात नवीन तुर तुर्की बाजरी असेल चिया म्हणून हा एक प्रकार आहे की जो शहरातले खूप मोठ्या प्रमाणात शेतक आपले ग्राहक वापरत आहेत आणि गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात त्याला डिमांड होतं आणि त्यामुळे तो एक तो एक आपण वाण इथं ठेवलेला आहे यानंतर म मराठवाड्यात आणि काही पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कापसाच्या बाबतीत नवीन तंत्रज्ञान त्यांना हवं असतं यावेळी आपण नुसता कापूस ठेवलेलं नाही आणि मजुरांच्या टंचाईमुळे कापूससुद्धा खूप वेचणीचं काम खूप क्लिष्ट झालेलं आहे त्यामुळे आपण तो कापूस वेचणारं मशीन हे प्रात्यक्षिक आपण ठेवून त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवणार आहे भविष्य जे आहे ते भरड धान्याचं आहे आता ते प्रत्येक वेळी आपण संस्थेने पुढं भविष्यात काय होणार आहे त्याचा नेहमी विचार केला आहे आणि त्या पद्धतीने आपण भरड धान्यासाठी इथं प्रात्यक्षिक केलेली के आहेत म्हणजे पिकं पण काही प्रमाणात दाखवलेली आहेत आणि त्यापेक्षा जे प्रॉडक्ट आपण दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे इतर काही जे आहेत भोपळा असेल शेवगा असेल काकडी असेल हे तर आपलं नेहमीप्रमाणे मांडव किंवा मांडवाच्या पद्धती या पद्धतीने आपण ते मांडव दाखवलेले आहेत यानंतर मुख्य म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या देशातले दे असतील की बाबा ते नेदरलँड असतील चीन अमेरिका इस्रायल ब्राझील स्पेन इटली जर्मनी आफ्रिका फ्रान्स थायलंड कोरिया जपान आणि इंग्लंड यू के मेक्सिको किंवा ह्या सर्व ऑस्ट्रेलियापासून ह्या सगळ्या देशांची ए आय सेन्सर असतील किंवा रोबोटिक त तंत्रज्ञान असेल बियाणे असतील खतं असतील औषधं असतील किंवा मशिनरी असतील पॉलिओ असतील हे सर्व प्रकारचे वेगवेगळे तंत्रज्ञान आणि स्मार्ट आँश्� टूल्स पाण्याची आपण इथं नामी संधी इथं उपलब्ध करून शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि मला असं वाटतं की हे आता नवीन तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिक ही सर्व शेतकऱ्यांनी इथं पाहायला यावं आणि त्याचा उपयोग त्यांनी जी आता शेतीला मरगळ आलेली आहे त्या शेतीतल्या मरगळीसाठी आपण त्याचा नक्की तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यावा आणि इथून सुद्धा नुसत्या प्रदर्शनात पाहून चार पाच दिवसात प्रदर्शन पाहून निघून जाऊ नये त्यासाठी या के व्ही केबरोबर या संस्थेबरोबर क कनेक्टिव्हिटी त्यांची राहावी आणि आपण आपल्या शेतीत काय ते चांगलं करता येईल त्यासाठी सतत सहकार्य करणं हे आमचं काम असेल आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं हेही आम्ही गेली जवळजवळ पन्नास वर्ष आम्ही काम करतो आहे या संस्थेच्या मार्फत तर तसंच शेतकऱ्यांची कनेक्टिव्हिटी आपण बघून पुढं शेतीत चांगले दिवस कसे शांत येतील यासाठी म्हणून आपण प्रस्थे प्रस्थे ले ले, हे कृषी प्रदर्शन आपण आयोजित केलेलं आहे त्याचं पंधरा तारखेला औपचारिक उद्घाटन होईल आणि सोळा तारखेपासून सर्व शेतकऱ्यांना हे खुलं होईल त्यापेक्षा त्यांनी सरकारने हे आता ए आय टेक्नॉलॉजी सारखा वापर करून आता समजा कांदा आपण घेतला तर कांदा नक्की अख्या भारतात त्या दिवशी कळला पाहिजे की किती लागण होते कारण खूप मोठ्या प्रमाणात जवळजवळ दहा ते बारा सरकारी माणसं ही एकेका गावातनं काम करत असतात आता ते कसं काम करून घ्यायचं हा सरकारचा आणि त्या अधिकाऱ्यांचा हा विषय येतो पण तो जर केला आणि त्याला जर कळालं की आज कांदा एवढी लागवड झालेली आणि अंदाजे त्याचं उत्पन्न एवढं या या दिवशी असेल आणि ते पुढे इतके दिवस राहील कांदा करायचा का नाही करायचा एवढं जरी कळालं तरी तो तोटा राहणार आहे किंवा तोटा येणार आहे असं जर पाहिलं तर तो कदाचित कांद्याची लागवड तेवढ्या पुरती थांबवेल तर ही जी इन्फॉर्मेशन आहे ही इन्फॉर्मेशन शेतकऱ्यांना मुख्य म्हणजे मिळाली पाहिजे आणि मला असं वाटतं की हे सगळं आंदोलनं भाव अमुक तमूक हे सतत गेल्या कित्येक स्वातंत्र्य मिळाल्यापासून चालूच आहे त्यातनं बाहेर काय पडलं आहे पण जे काय आहे ते नवीन टेक्नॉलॉजीची साथ घेऊन आणि जे चांगले शेतकरी असतील शेवट चांगला शेतकरी असेल त्याला यश आहे मोठ्या प्रमाणात पैसे मिळवणारे शेतकरी आहेतच ना पण शेवट त्याला टेक्नॉलॉजी साथ त्यांनी जर घेतली तर त्याचा उपयोग होईल दरवर्षी दोन ते तीन लाख शेतकरी येतात म्हणजे आता आपण कशाच आणि त्यात जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के रिपीट असतात साधारण